नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. मागील तीन दिवसापासून जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जिल्ह्यातील ओढे नाले तसेच धरणे तुडुंब भरली असून या पावसामुळे शेती पिकांचंही मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. ग्रामीण भागात नागरिकांच्या घरात पाणी शिरल्यामुळे जीवनावश्यक साहित्यांचं मोठं नुकसान झालं. झालेल्या या पावसामुळे परभणी जिल्ह्यातील चार मंडळामध्ये अतिवृष्टी झाल्याचा अहवाल जिल्हा प्रशासनाने दिला आहे. यामध्ये परभणी तालुक्यातील परभणी मंडळ पासष्ट पूर्णांक पाच मिलीमीटर, गंगाखेड तालुक्यात माखणी या ठिकाणी एकोणसत्तर पूर्णांक पाच मिलीमीटर, तर जिंतूर तालुक्यात बोरी मंडळात चौऱ्याण्णव मिलीमीटर आणि दुधगाव मंडळात पंच्याहत्तर मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद घेण्यात आली आहे. झालेल्या मुसळधार पावसामुळे पूर्णा शहरातील गवळी गल्ली भागात असणाऱ्या जुन्या पोलीस क्वार्टर भागात कोणी राहत नसल्यामुळे तेथील पाणी हे झिरपून या भागात राहणाऱ्या नागरिकांच्या घरात पोहोचलं आहे. मोठ्या प्रमाणात साचलेल्या पाण्यामुळे नागरिकांना अक्षरशः विद्युत मोटारी लावून पाणी घराबाहेर काढावं लागत आहे. गंगाखेड तालुक्यातील माखणी महसूल मंडळातील डोंगरगाव, डोंगरजवळा, कोदरी, वडवणी, शिरसम आणि इतर गावामध्ये आज पहाटे चार ते सातच्या दरम्यान झालेल्या अतिवृष्टी ढगफुटी सदृश पावसामुळे महापूर आला. घराचे आणि पिकांचे नुकसान झाले आहे. सदर गावांना उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर यांनी भेट देऊन पाहणी केली, तसेच नागरिकांना दिलासा दिला. यावेळी तहसीलदार गंगाखेड, तालुका कृषी अधिकारी आणि त्यांचे अधीनस्थ अधिकारी कर्मचारी यावेळी उपस्थित होते. जायकवाडी आणि माजलगाव प्रकल्पाच्या पाणलोट क्षेत्रात मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला असून दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी हे दोन्ही प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरले असून धरणात सद्यस्थितीत पाण्याची आवक सुरूच आहे. जायकवाडी आणि माजलगाव प्रकल्पाच्या पाणी पातळीत सातत्याने वाढ होत आहे. त्यामुळे धरणाचा पाणीसाठा नियोजित टक्केवारीपेक्षा अधिक झाल्यामुळे अतिरिक्त पाण्याचा विसर्ग गोदावरी आणि सिंदफणा नदी पात्रात सोडण्यात येत आहे. त्यामुळे गोदावरी आणि सिंदफणा नदी काठच्या गावांना सतर्क राहण्याचं आवाहन निवासी उपजिल्हाधिकारी तथा जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण सचिव अनुराधा ढालकरी यांनी केलं आहे.
नदीपात्रातील पाणी पातळी मोठ्या प्रमाणात वाढून पूरपरिस्थिती निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. याकरता सिंदफणा आणि गोदावरी नदीकाठच्या गावातील नागरिकांनी सतर्क राहावं. नदीपात्रात कोणीही उतरू नये, वाहने, पशुधन सोडू नये किंवा कोणतीही जीवित वा वित्तहानी होणार नाही याबाबत सर्व पूरप्रवण क्षेत्राच्या गावातील नागरिकांनी काळजी घेण्याचं आवाहन देखील करण्यात आलं आहे. परभणी शहरातील प्रभाग क्रमांक तीन मधील सागर कॉलनी, विश्वासनगर या ठिकाणी मागील तीन दिवसापासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे गरीब नागरिकांच्या घरात पाणी शिरून संसार उपयोगी साहित्याचं नुकसान झालं आहे. या ठिकाणी मूलभूत सुविधा मिळाव्यात यासाठी धारोड या ठिकाणी रास्ता रोको करण्यात आला. जनसेवक धम्मदीप रोडे यांनी तात्काळ परिस्थितीचं गांभीर्य महानगरपालिका आयुक्त नार्वेकर यांच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर त्या ठिकाणी सहाय्यक आयुक्त हाशमी, अभियंता राहुल धुतळे, स्वच्छता निरीक्षक शादाब, श्रीकांत कुरा यांनी पाहणी करून तात्काळ या ठिकाणी नागरिकांच्या घरातील पाणी काढण्यासाठी आवश्यक ती उपाययोजना केली. यावेळी अविनाश अवचार, सौरभ घनगाव, संदीप वायवळ, गणेश सोनकांबळे, कलीम शेख, अनिल वायवळ, भीमराव वायवळ यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. येलदरी धरणाच्या ऊर्ध्व बाजूने आवक सुरू असल्यामुळे आज सायंकाळी सात वाजता येलदरी धरणाचे एक आणि दहा क्रमांकाचे दरवाजे अर्ध्या मीटरने उचलण्यात येणार आहेत. या दोन दरवाजातून चार हजार दोनशे वीस क्युसेस विसर्ग पूर्णा नदी पात्रात सोडण्यात येणार असल्याची माहिती येलदरी धरण पूर नियंत्रण कक्षाकडून कळविण्यात आली आहे. सांडवा दरवाजातून पूर्णा नदी पात्रात चार हजार दोनशे वीस आणि विद्युत निर्मिती केंद्रातून सत्तावीसशे असा एकूण सहा हजार नऊशे वीस क्युसेस विसर्ग सुरू होईल. तसेच धरणाच्या पाण्यात होणारी आवक पाहता विसर्ग कमी अथवा जास्त करण्यात येईल. त्यामुळं पूर्णा नदीकाठच्या गावांनी सतर्क राहण्याचं आवाहन येलदरी धरण पूर नियंत्रण कक्षाकडून करण्यात आलं आहे. ऊर्ध्व पैनगंगा प्रकल्पात धरण पातळी पाणी नियंत्रित करण्याच्या दृष्टीनं आज सायंकाळी सातपैकी दोन दरवाजे बंद करण्यात आले आहेत. त्यामुळे सद्यस्थितीत इसापूर धरणाच्या सांडव्याचे पाच दरवाजे अर्धा मीटरने चालू असून त्याद्वारे पैनगंगा नदीपात्रात आठ हजार तीनशे एकाहत्तर क्युसेस इतका विसर्ग सुरू आहे. धरणामध्ये येणारी पाण्याची आवक पाहून विसर्ग वाढवणे अथवा कमी करण्यात येईल. तरी नदी काठावरील पुरामुळे बाधित होणाऱ्या गावातील नागरिकांनी खबरदारी घेण्याचं आवाहन इसापूर धरण पूर नियंत्रण कक्षानं केलं आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.